या अत्यंत घरगुती स्वरूपाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र आणि महाराष्ट्र टाइम्सचे संपादक श्रीपाद अपराजित, ज्यांच्या हस्ते या पुस्तकांचं प्रकाशन होतंय, ते विद्यापीठ अनुदान आयोगाचे माजी अध्यक्ष आणि महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत आदरणीय थोरात सर, ज्यांच्या प्रेमापोटी आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत, ते या दोन्ही पुस्तकांचे लेखक, एकाचं संपादन केलं आणि एका त्यांच्या कविता संग्रहाच्या इंग्रजी अनुवादाचं आपण प्रकाशन करतो, ते आदरणीय डॉक्टर यशवंत मनोहर सर, या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याच्या वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी आलेले सगळे मान्यवर बंधू भगिनी, खरं तर मनोहर सरांच्या प्रेमापोटीच मी सुद्धा या ठिकाणी आलो आहे. या निमित्तानं मनोहर सरांच्याकडं घरी येता येईल, भेट होईल, हा त्यामागचा हेतू होता. आणि मला काल थोडं सुखद आश्चर्य वाटलं होतं परवा दिवशी की जेव्हा त्यांनी स्वतः मेसेज केला की तुम्ही या कार्यक्रमासाठी या, मी काही क्षणातच त्याला रिप्लाय दिला होता. एक दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करतो आहोत किंवा करायला पाहिजे. एक तर जवळपास 47 वर्षापूर्वी आपल्यातून निघून गेलेले म.ना. वानखडे सरांच्यावरती जन्मशताब्दीच्या निमित्तानं अशा पद्धतीनं ग्रंथ निघतो आणि त्या ग्रंथाचं जे पोटभाग आहे ते त्यांच्या व्यक्तिमत्वावरती, त्यांच्या वैचारिक भूमिकेवरती, ज्याचा उल्लेख आता मनोहर सरांनी केला, त्या सौंदर्याच्या त्यांच्या संकल्पना आणि त्याचबरोबर आजचा त्याचा रिलेव्हन्स किंवा प्रस्तुत. तर अशा पद्धतीने मी आता थोड्या वेळापूर्वी ते चाळलं, म्हणजे आधी रागजागवांच्या सुरुवातीच्या ह्याच्यापासून, तर त्याच्या लेखकांची जी यादी आहे ती या राज्यातील अत्यंत मान्यवर, कष्टाळू आणि विशेषतः समाजाच्या वेगवेगळ्या भागांमधल्या कंपन्यांची नोंद घेणारे जे लोक आहेत अशांनी वानखडे सरांबद्दल लिहिलेला आहे. हा आपल्यासाठी अतीव आनंदाचा भाग आहे. आणि आत्ता ज्याचा उल्लेख झाला की पाच पिढ्यांचं प्रतिबिंब, म्हणजे त्यांच्या विचारांचं प्रतिबिंब ज्या पाच पिढ्यांमध्ये उमटलं ते पुढे टिपण्याचा या पुस्तकात जसा प्रयत्न केला आहे तसाच ते पुढच्या पिढ्यांपर्यंत हा सगळा ठेवा पोहोचावा यासाठीचा मुख्य प्रयत्न आहे.
आणि मला असं वाटतं की आत्ता आपण जमलेलो इथले जे लोक आहेत किंवा हा ग्रंथ जे लोक वाचतील त्यांच्यामध्ये या पाच पिढ्यांमध्ये आपण कसे कसे बदलत गेलो, म्हणजे व्यक्तीपासून तर समाजपर्यंत, हे ठळकपणे जाईल या पुस्तकाच्या निमित्तानं. कारण ज्या काळात, ज्या 60च्या दशकात, 70च्या दशकात यांची जी कामगिरी आहे तो काळ आणि त्यानंतरच्या आता 50, 55, 60 वर्षानंतरचा काळ याच्यामध्ये काही मूलभूत फरक झालेले आहेत आणि ते आपल्या दृष्टीनं थोडे चिंतेचे पण आहेत. चिंतेचे यासाठी आहेत की बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रभावातून शिक्षणाकडे वळलेली जी पहिली पिढी होती ती पिढी, ज्याला आपण फायर इन the बेली असं म्हणतो, अशी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून समोर आलेली, मागच्या हजारो वर्षांमध्ये ज्यांना मुळात ज्ञानार्जनाचा अधिकारच नव्हता अशा पिढीचे प्रतिनिधी म्हणून ही पहिली पिढी आलेली होती. आणि आज एक संपादक म्हणून या आत्ताच्या पिढीकडे जेव्हा आपण पाहतो, ज्या पाच पिढ्यांचा उल्लेख झाला, आत्ताच्या पिढीकडे जेव्हा पाहतो तेव्हा पहिली गोष्ट लक्षात अशी येते की ती जी आस असोशी, ती जी धग पाहिजे माणसाच्या जगण्यामध्ये, ती बऱ्यापैकी कमी झाली आहे. आपण बऱ्यापैकी बुर्जवा झालेलो आहोत, आपण बऱ्यापैकी भरघोसीत झालेलो आहोत, सुखवस्तू झालेलो आहोत. आणि त्यामुळं प्रतिकूल परिस्थितीतली माणसं अवतीभोवतीचा अधिक विचार करतात आणि सुखवस्तू माणसं स्वतःपुरताच विचार करतात, ते कोंडून घेतात. आजच्या परिस्थितीचं जर खरं आकलन करायचं असेल तर या पिढ्यांमध्ये जो झालेला आर्थिक बदल आहे त्या दृष्टीनं आपल्याला करावा लागेल. आणि हा जर हेतू या पुस्तकाच्या निमित्तानं साध्य झाला तर मला वाटतं ते या समाजावरती खूप मोठे उपकार होतील. कारण आज अवतीभोवती म्हणजे त्या कविता संग्रहाच्या शीर्षकाचा जर उदाहरण द्यायचं झालं, जे अग्निपरीक्षेची वारंवार वेळ येते, म्हणजे माणसाने, म्हणजे माणूस आता मशीन झाला आहे, मशीनला माणूस बनवायचा, त्याला मेंदू द्यायचा प्रयत्न सुरू आहे. अशा वेळेला माणसांनी आपली दैनंदिनी, आपलं वेळापत्रक जे बनवलंय त्यातला हा जो अग्निपरीक्षेच्या वेळापत्रकाचा जो भाग आहे तो रोज आपल्या वाट्याला येतोय आणि काय करावं हे सुचत नाही. आणि ही अवस्था वर्षानुवर्ष समाज जवळून पाहणाऱ्यांची पण आहे. म्हणजे नव्याने जे अननुभवी आहेत, ज्यांच्याकडे या पद्धतीचं कुठला संदर्भ नाही आहे पुरेसे, त्यांची गोष्ट वेगळी. पण 50 वर्ष, 60 वर्ष, 70 वर्ष ज्यांनी हा समाज जवळून अनुभवला आहे, अभ्यासला आहे, अशी माणसं सुद्धा संभ्रमाच्या अवस्थेमध्ये आहेत.
आणि हा संभ्रमाचा जर तिढा, संभ्रमाचा पेच, संभ्रमाचा विळखा जर आपल्याला दूर करायचा असेल तर थोडं प्रतिकूल परिस्थितीत जगलेल्या माणसाचं जे जगणं आहे ते या समाजासमोर येण्याची खूप आवश्यकता आहे. मला वाटतं की वानखडे सरावरच्या पुस्तकांच्या निमित्तानं ही प्रतिकूलता आपल्याला कळायला पाहिजे. आपल्या लोकांना, आपल्या मुलांना, विशेषतः आपल्या आजच्या पिढीला गरिबी माहीत नाही आहे, आजच्या पिढीला वंचना माहीत नाही आहे, पोटाला ताण मिळाल्याचा अनुभव नाही आहे. आणि त्यामुळं अवतीभोवती जे घडतंय ते नॉर्मल आहे असं वाटायला लागतं त्यांना. आणि ही जी न्यू नॉर्मलसी आहे आपल्या समाजातली, ती वैयक्तिक आहे, ती सामाजिक आहे, ती आर्थिक आहे, ती सांस्कृतिक आहे, ती राजकीय आहे. आणि हे फक्त आपल्याकडेच घडतंय असं नाही आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात, विशेषतः ज्या अमेरिकेचा आपण वारंवार उल्लेख करतो, त्याच्यातली गेल्या 25 वर्षातली जी नवी पिढी आहे तिचा जो वेगळ्या पद्धतीचा उद्रेक, त्याला आपण विद्रोह नाही म्हणू शकणार, तो जो उद्रेक हिंसेच्या रूपात येतो, आक्रमकतेच्या रूपात येतो, तो जो आहे तो त्यांच्याकडं त्यांच्या मनात जे काही चाललेलं आहे किंवा जे ते परस्यू करतायत ते पिन आउट करायसाठी संधी नसल्यामुळं ती आक्रमकता येते. आणि त्या वाटेवरती आपण नक्की आहोत. आपल्याला बऱ्याच वेळेला आपण खंतावतो, आतल्या आत कुढत बसतो आणि आपण असं समजतो की आपली पुढची पिढी आहे ती थोडीशी अधिक विचार करणारी असेल, पेस त्यांचा जास्त आहे, त्यांचा ग्रास्पिंग पेस जास्त आहे, आकलन ते पटकन होतं. अशा वेळेला ही पिढी इतकी निष्क्रिय का ही आपली सगळ्यांची चिंता असते. त्याचं कारण असं आहे की त्या बर्गोसिस मेंटॅलिटीमध्ये ती पिढी गेलेली आहे आणि त्याला आपल्याला जागं करणं खूप गरजेचं आहे. आणि यासाठी म्हणजे बऱ्याच वेळेला सर मला असं वाटतं की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बालपण पण अजून लोकांसमोर पुरेशा प्रमाणात जात नाही. बाबासाहेब आंबेडकर एस्टॅब्लिश झाल्यानंतर आपण जे आंबेडकर आहेत ते आपण समाजासमोर द्यायचा प्रयत्न करतो. पहिली गरज ते एस्टॅब्लिश व्हायच्या अगोदर जे होते ती समाजासमोर देण्याची गरज आहे. या निमित्तानं मला वाटतं की वानखडे सरांच्या पुस्तकाच्या निमित्तानं याची प्रक्रिया सुरू होईल आणि मनोहर सरांच्या सारख्या एका अधिकारी पुरुषांच्याकडून त्याची सुरुवात होते, हे तुमच्या माझ्यासाठी अत्यंत एक समाधानाची बाब आहे. हे सांगतायत की ज्यांनी हे सगळं अनुभवलंय, भोगलंय, अभ्यासलंय, आणि थोरात सरांसारखी माणसं की जी रिटायरमेंटचं लाईफ म्हणजे त्याचा आनंद घेण्याच्या मानसिकतेचे नाही आहे.
आणि आपली आत्ताची पिढी मात्र वयाची 50शी ओलांडली की रिटायरमेंटच्या मानसिकतेमध्ये जातात. आयुष्याच्या अखेरपर्यंत असे प्रयत्न करणारी माणसं आपल्या अवतीभोवती आहेत. पण आम्ही थोडेसे कर्मदरिद्र आहोत मनोहर सर. आम्ही म्हणजे आपल्याकडं काय संचित आहे, आपल्याकडं काय असेट्स आहेत या पद्धतीचे इंटेलेक्च्युअल असेट्स, हे आम्हाला बऱ्याच वेळेला लक्षात येत नाही. त्या ॲसेटची दिशा आणि त्याचं दिशादर्शन हे तर नंतरचा भाग झाला, पण मुळात ॲसेट्सच लक्षात येत नाही. अशी माणसं आपल्या अवतीभोवती आहेत आणि ते बेसिक्सवरती विचार करतात, मूलभूत गोष्टीवरती विचार करतात, जीवन प्रणालींबद्दल विचार करतात. त्याने अनुभवलेलं जे धगधगीत जीवनाचे अनुभव आहेत ते आपल्यासमोर हँडओव्हर करण्याचा, पुढच्या पिढीला देण्याचा प्रयत्न करतात. हे तुमच्या माझ्यासाठी अधिक महत्त्वाचं आहे. या निमित्तानं वानखडे सरांचं आणि आमची पण अवस्था वाईटच आहे. मी आणि श्रीपाद आम्ही आता दोघेजण इथं आहोत, आमची अवस्था आणखी वाईट आहे. त्याच्यावर बोलण्याचं हे ठिकाण नाही, त्यामुळे त्याच्या खोलात जात नाही. पण स्थिती अशी आहे की आपल्या भूमिकाच आपण विसरलेलो आहोत. तुम्ही बाबा दळवींचं उदाहरण घेतलं, तुम्ही नाव घेतलं की वाईच्या पाठशाळेमधले कुलकर्णी सर आणि बाबा दळवींच्या माध्यमातून तुम्ही ते लिहून घेतलं होतं. आता त्याच जागेवरती मी असताना मी बऱ्याच वेळेला विचार करतो की ते कसे वागले होते आणि आपण कसे वागतो आहोत, त्यांच्या भूमिका काय होत्या आणि आपल्या भूमिका काय आहेत, आपल्याला इकडं तिकडं मान वळवायसाठी संधी तरी संधी ठेवली आहे का? या अशा कुंठित अवस्थेमध्ये आपण सगळे सापडलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने, या ग्रंथाच्या निमित्तानं त्या कुंठित अवस्थेतून बाहेर पडण्याचा थोडा बहुत ज्याला विसावा म्हणतो तो मिळाला आणि एका नवा अनुभव मिळाला, याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. मला या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल मनोहर सरांना धन्यवाद देतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.